पण जर तुमच्याकडे ऑप्शन नसेल तर तुम्ही तुमचं वर्ष पण जात आहे वाया, तुमचे पैसे पण जात आहे, तुमची मेहनत पण जाते. मराठी तरुण आहे ना, काय होतंय की धंदा करायला घाबरतोय आणि त्यांना प्रोत्साहन देणारी माणसं त्यांच्या पाठीशी नसतात. 1-2 वर्ष कुठेतरी कामाला जात त्या क्षेत्रामध्ये आहे ना, 2 वर्ष अनुभव घ्या, त्यानंतर व्यवसाय करा. जर मी कर्ज काढून केला असतं तर रस्त्यावर याची वेळ आली असती माझ्यावर.
नमस्कार मित्रांनो, मी ऋषिकेश, Rushikesh Shinde Vlogs या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आता आपण बघत आहे की नोकरीची संधी कमी होत चालली आहे आणि तरुण पिढी जी आहे ती व्यवसायाकडे वळत चालली आहे. तर पण व्यवसायामध्ये उतरताना जसं की आपण बघतो, नाण्याच्या जशा दोन बाजू असतात तसंच व्यवसायामध्येही प्रॉफिट आणि लॉस ह्या या दोन बाजू लक्षात ठेवूनच आपण त्यामध्ये उतरला पाहिजे. आज आपल्यासोबत आहेत सुनील ठोंबरे, ज्यांनी हा व्यवसाय सुरू केला, पण व्यवसायामध्ये त्यांना कोणत्या अडचणी आल्या, काय सत्य परिस्थिती आहे शेततळ्याची, ही आपण आज जाणून घेणार आहोत. तर दादा नमस्कार.
नमस्कार.
मला पहिल्यांदा तुमचा संपूर्ण परिचय द्या.
मी सुनील ठोंबरे, मी राहायला कळंबोलीला होतो. 2017पर्यंत मी सिम कार्ड वगैरे विकायचो. त्याच्यानंतर आपले रिकव्हरी, बजाज फायनान्स आणि टाटा कॅपिटलमध्ये मी 3 वर्ष काम केलं. कोरोना आला आणि मी यूट्यूबवर म्हणजे मत्स्य व्यवसायाबद्दल माहिती बघितली. कोरोनामध्ये मी गावालाच होतो आणि मासे विक्री भरपूर प्रमाणात चाललेली. कोणी बोलत होतं कुक्कुटपालन कर, कोणी बोलत होतं गाय वगैरे. तर आता गाई वगैरे करायचं तर आपल्याकडं म्हणजे आपण कळंबोलीला सारखं जाणार फटाक्याच्या व्यवसायाला वगैरे, तर त्याच्यावर लक्ष द्यायला कोण नाही. आणि कुक्कुटपालन म्हणजे ते कोंबड्या धरायला मला भीती वाटायची. त्यामुळे आणि माशाचं कसं मला पहिल्यापासून आवड आहे खेकडे आणि मासे, त्याच्यामुळं मी मत्स्यपालन मी बघितलं यूट्यूबवर प्रॉफिट आहे असं तसं, पण मी बाजारपेठेचा अभ्यास नाही केला. म्हणजे जिथं किती रुपयाला मासे विकतात काय, मी डायरेक्ट म्हणजे आता आमच्या घरामध्ये वाटणीचे पण चाललेले प्रकार, ही जागा ती जागा, तर मी म्हणलं काहीतरी केलं पाहिजे आपण, आपल्याकडे भांडवल आहे. तर मत्स्य व्यवसाय सुरू केला. पहिल्या वर्षी मी दिघंची मधून बीज आणले, 3000 बीज चिलापीचे आणले तर आणि 3000 पंगाशियसचे आणलेले. पण त्याच्यासाठी मी 3-4 हजार रुपयाचा हापा पद्धत पण बनवलेलं, पण ते हवेने आहे ना ते हापा पद्धत तुटलं आणि पंगाशियसला काटे असतात माशाला बारके, ते हाप्यामध्ये अडकून पंगाशियस मासे मेले, चिलापी मासे होते ते. मी काय विचार केला, आता अर्धवट शिक्षण होतं, तर मी नदीचे मासे जसे वाढतात त्या हिशोबाने मी फक्त तळ्यात मासे सोडले आणि थोडंफार थोडंफार खाद्य टाकलं, तर माझा मासा 100 ग्रॅम 150 ग्रॅम असाच राहिला.
मग त्यामुळं मग ते बोललो दुसऱ्या वेळी आपण पूर्ण जिद्दीने उतरू आणि हे करू. मग पाटसवरनं मी तांबोळी फिश फार्ममधून 3000 बीज आणले, 3000 सोडले. तर त्यातले मोठे मोठे मासे 500-600 ग्रॅमचे झाले. 4 महिन्यापर्यंत माझा मासा नाही म्हटलं 250-300 ग्रॅमपर्यंत होता. आणि मी विक्री फेब्रुवारीपासून चालू केली. मग 2 किलो जायचे, 3 किलो जायचे, स्वतः कटिंग करायचो मी, 150 रुपये किलो विकायचो. तर एक दिवस असंच इतर जाळी ठेवलेली मी ह्या बाजूला. तर दोन वेळा ठेवली, काय नाही जाळी होती. पण तिसऱ्या वेळी ठेवली तर जाळी चोरीला गेली आणि माशाची संख्या पण कमी दिसायला लागली. त्यावेळी माझ्या लक्षात आलं की मासे चोरी होत आहेत. तर मी पोलिसांमध्ये पण कंप्लेंट दिली, पण त्याच्यानंतर काय एवढं हे नाही. आणि बघू शकता शेततळ्यात आज मासा म्हणजे मी विकलेला आहे मासा, जवळपास 250-300 किलो माल विकलेला आहे मी. त्याच्यात फक्त किती 40,000 रुपये झाले. माझा टोटल 50 ते म्हणजे एकदा बीज सोडलं की माझा 50,000 खर्च झाला होता. तर त्यातले फक्त मला 40,000 आले, म्हणजे मी स्वतः विकून पण 10,000 लॉसमध्ये. जर माशाला 200 रुपये जर किंमत म्हणजे हे असेल रेट, तर आपण प्रॉफिटमध्ये येऊ शकतो. पण कमी रेट असेल, कारण इथं भिगवणचा मासा मिळतोय 100 रुपयाने, मग त्याचप्रमाणे जर आपला मासा विकला तर आपण अजून लॉसमध्ये येऊ. आधीच 150 रुपयाने विकून पण लॉसमध्ये आहे. जर त्या हिशोबाने जरी विकला तरी लॉसमध्ये आहे.
तुम्ही ज्यावेळेस मुंबईला होता त्यावेळेस तिथे काय करत होता?
2017पर्यंत मी सिम कार्ड विकत होतो. त्याच्यानंतर कंपन्या बंद झाल्या, तर मग मी रिकव्हरी बजाज आणि टाटा कॅपिटलमध्ये 3 वर्ष काढले. नंतर कोरोना आला आणि गावाला आलो.
त्यामध्ये तुम्ही सांगा की तुमच्या डोक्यात कसा विचार आला की आपण आता व्यवसायात उतरूया, नोकरी वगैरे आता बाद झालं, कारण की आता तरुणाई आपण बघतोय की नोकरीची पण संधी कमी होत चालली आहे आणि ते ले ऑफ पण चालू आहे. काय सांगाल याच्याबद्दल?
नोकरी जर बघितलं तर यांना पगार कमी आहे आणि सणाला वगैरे यांना सुट्ट्या देत नाहीत. आणि धंद्यामध्ये कसं आहे, चलन रोलिंग रोज होतं आणि नोकरी इतकंच आपण त्याच्यामध्ये कमवू शकतो धंद्यामध्ये पण. आता फटाक्यांमध्ये मी दिवाळीला माझा स्टॉल असतो, तर दिवाळीला मी कमवतो. तर मग त्या हिशोबाने धंद्यामध्ये माझ्या, आणि पहिल्यापासून मी आहे ना रस्त्यावर म्हणजे सिम कार्ड विकत होतो, त्यामुळे धंद्यामध्येच मला आवड आहे पहिल्यापासून. त्याच्यामुळे मी मत्स्य व्यवसाय सुरू केला आणि नॉनव्हेज न संपणारी गोष्ट आहे, कारण बकरी पालन, कुक्कुटपालन आणि मत्स्य आणि हे मांस वगैरे हे न म्हणजे माणूस जोपर्यंत आहे तोपर्यंत खातच राहणार आहे.
बरोबर. मला सांगा की किती जागे तुम्ही नियोजन केलेलं आणि कोणत्या वर्षी केलं?
2021 साली मी हे नियोजन केलं होतं. जवळपास मला आता नाही म्हटलं तरी 3-3.5 लाख रुपये सर्व मिळून खर्च आला, 4 लाख रुपये तरी आला. प्लस 50,000 रुपये पहिल्या पहिल्या वेळी 3000 बीचचे, 6000 बीचचे मला 12,000 रुपये ते गेलते आणि 25-30 हजार रुपये खर्च आला होता त्यावेळेस मला माशांना खाद्य, म्हणजे त्यावेळी 50,000 आणि परत फक्त त्यातनं काय 30,000 रुपये एकदा झाले 2023 साली आणि 2024-25 साली 40,000 रुपये झाले.
टोटल इन्व्हेस्टमेंट किती केलेली तुम्ही यामध्ये?
4 लाख रुपये झाली आहे टोटल इन्व्हेस्टमेंट.
आणि त्यामधून आता तुम्हाला किती उत्पन्न मिळालं असेल?
काही नाही, झिरो.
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 मला सांगा की आपण बघतोय की प्रत्येक जण आता व्यवसायामध्ये उतराय बघतोय, तर व्यवसाय निवडताना कोणती चूक करू नये असं तुम्हाला वाटतंय तुमच्या अनुभवातून?
हा.
कारण की तुम्ही यामध्ये 4 लाख गुंतवले, पण 4 लाख तुम्हाला एकही रुपया त्यातून मिळाला नाही.
हा, बरोबर.
काय सांगाल याच्याबद्दल?
कोणताही व्यवसाय सुरू करताना आहे ना, पहिलं मार्केटचं आहे ना नॉलेज घेतलं पाहिजे.
हं,
आणि अनुभवाशिवाय 1-2 वर्ष कुठेतरी कामाला जात त्या क्षेत्रामध्ये आहे ना 2 वर्ष अनुभव घ्या, त्यानंतर व्यवसाय करा.
हं,
कारण हे मी डायरेक्ट केलं त्याच्यामुळं माझी चुकी झाली. आणि एका तलावावर मुश्किल आहे, 2-3 तलाव तरी पाहिजेत.
हं,
कारण पार्टिशन महत्त्वाचं आहे.
हं,
कारण एखादा मासा 100 ग्रामचा राहतो, एखादा मासा 500 ग्रामचा राहतो.
हं,
मग 500 ग्रामचा मासा तुम्ही फीड देताना 500 ग्रामचा मासा लगेच फीड खातो, 100 ग्रामच्या मासाला मग मिळत नाही.
हं, हं,
मग त्याची साईज तशी. आणि चिलापी हा मासा 6 ते 7 महिन्यामध्ये विक्रीसाठी येतो, त्यामुळे चिलापी माशाला तर पार्टिशन महत्त्वाचं आहे.
हं. तर मला सांगा की इथून पुढचं तुमचं आता काय काय नियोजन असणार आहे? म्हणजे आता तुम्हाला यामध्ये लॉस झालेलाच आहे, आपल्याला व्यवसायामध्ये लॉस झाला नाही तर आपण सहसा आपण बघतोच की आपण डिप्रेशनमध्ये जातो.
बरोबर.
तुम्ही आता त्या त्या परिस्थितीला कसं हँडल करत आहात?
डिप्रेशन नाही, कारण मी कर्ज काढलं नव्हतं. जर कर्ज काढलं असतं तर नक्कीच कुठलाही माणूस आहे ना डिप्रेशनमध्ये गेला असता, कारण व्याज वीज भरून.
हं,
आता माझ्याकडे 4 लाख माझे हे होते. मला आता हा धंदा करताना म्हणजे मी तर तोट्यात गेलो आहे, पण माझ्याकडे दुसरे पण धंदे आहेत ना.
हं,
माझं स्टेशनरी आहे, माझं फटाक्यांचा व्यवसाय आहे, त्यामधून मला इन्कम, ते माझी फिक्स इन्कम आहे.
हं, हं, हं,
पण ह्या शेततळ्यामधनं मला हे नाही. पण नवीन ज्याच्याकडे काहीच नाही त्यांनी व्यवसाय करताना थोडा थोडा लागत लावूनच करावा.
हं,
जास्त एवढी म्हणजे 10 लाख 15 लाख लावून कधी व्यवसाय करू नये, नाहीतर डिप्रेशनमध्ये.
हं,
आज मराठी तरुण आहे ना, काय होतंय की धंदा करायला घाबरतोय आणि त्यांना प्रोत्साहन देणारी माणसं त्यांच्या पाठीशी नसतात.
हं, हं,
आपलाच माणूस आहे ना डिमोटिवेट करत चाललाय.
हं,
आपल्या माणसाने जर त्याला पाठी, भले तो लॉसमध्ये असू दे, पण पाठीमागे हात देऊन बाबा की बाबा नाही आज नाही झालं उद्या होईल, हे जरी 2 शब्द जरी मराठी माणसाला दिले तर तो म्हणजे त्याचं माइंड आहे ना दुसरीकडे कुठला तरी व्यवसाय चालेल, पण तिथून तरी तो रिकवर करू शकतो.
हं, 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 हं. मला सांगा की तुम्ही व्यवसायाला सुरुवात केली, कुठून अनुभव नाही घेतला, काय नाही घेतला, डायरेक्ट सुरुवात केली.
हा.
मग तुम्हाला सुरुवातीला असं कधी वाटलं का की म्हणजे तुम्ही सुरुवात केली, मासे वगैरे आणले, असं कधी वाटलं का की आपण चुकी तर करत नाही? कारण की तुम्ही तिकडून नोकरी सोडून इकडे सगळं व्यवस्थापन करत होता माशांचं.
बरोबर.
काय सांगाल याच्याबद्दल?
मी जेव्हा गावाला आलो, माशांचं सुरू केलं, तर माझ्याकडे एकतर इथं गावामध्ये राहायला म्हणजे प्रॉब्लेम आले की दुसरीकडून इन्कम होतं, प्लस दिवाळीचं जे काय व्हायचं त्याच्यावर मी घर खर्च चालवायचो.
हां. हं,
आणि इथं कसं झालं, जोपर्यंत मासा मोठा होत नाही तोपर्यंत आपल्याला पैसे कुठून येणार?
हं,
तर तो विषय एक माझ्या मनात येत होता. आणि म्हणजे मॉर्टेलिटी माझा मासा झाला नाही, थोडाफार ते इरुळे वगैरे बगळे जात होते, तर मी जाळी लावलेली वरून, पण व्यवस्थित प्लॅनिंग नसल्यामुळे ते बगळे थोडेफार जात होते, तर ते थोडेफार मासे खायचे.
हं, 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 हं,
पण इतका मला म्हणजे माल भेटला, मी 3000 सोडलेले तर 1800 मासे मला पहिल्या वर्षी मिळालेले, पण हे नव्हतं त्याचं साईज न भरली, त्याच्यामुळं गेल्या वर्षी लॉस होतो.
हं, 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 हं.
आणि ह्या वर्षी साईज मासा व्यवस्थित हे केला, <clears throat> पण रेट नसल्यामुळं तोट्यात आहे. आणि चोरीचं प्रमाण इथं भरपूर आहे, कारण अर्धा माल तर माझा चोरीला गेला.
कोणत्या जातीचे मासे होते आपले?
चिलापी मासे होते, जवळपास 500 ते 600 ग्रॅम असे मासे झालेले सगळे.
हां. मग मला सांगा की त्या माशांचं विक्रीचं नियोजन कशा प्रकारे असतं? त्याचा काय अभ्यास केलेला का तुम्ही?
त्यावेळी नव्हता केला, पण जेव्हा मी व्यापाऱ्याशी कॉन्टॅक्ट केलं, व्यापारी बोलले 40 रुपयाला तुमचा माल घेऊ सगळा, 50 रुपयाला घेऊ.
हं, हं, हं,
अरे बोललो, जर 40 आणि 50 रुपयामध्ये दिला आणि आपला माल आहे केवढासा, 300-400 किलो आहे, 40-50 रुपयाने जर बघितलं तर 20,000 आणि 10,000 होत आहे.
हं, हं,
आपण खर्च केला 40-45 हजार रुपये आणि जर 20,000 रुपये होत असतील तर त्यांना देऊन काय फायदा?
हं, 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 हं,
मग मी स्वतः कटिंग वगैरे केलं, रस्त्यावर बसलो, स्वतः कटिंग वगैरे केलं <clears throat> आणि तरी पण मी लॉसमध्ये आहे 10,000.
हं, हं, हं,
ह्या माशाला 200 रुपयाशिवाय 200 रुपये रेट असेल तरच परवडेल, कारण कसं आहे, चोरीचं प्रमाण जास्त आहे.
हं,
जर तुम्हाला भांडवल जरी काढायचं झालं तरी तुम्हाला 200 रुपये तरी रेट पाहिजे ह्या माशाला.
हं. ₹200 तरी रेट पाहिजे
हा, किमान 200 रुपये तरी रेट पाहिजे.
आणि त्यावेळेस आपल्याला त्यामध्ये नफा होऊ शकतो.
हा, का इथं पर्याय उपलब्ध आहेत. आता कोंबडी पालन कुठं काय नदीमध्ये भेटत नाही, नदीमध्ये मासे तुम्हाला फ्रीमध्ये भेटतात, ते फक्त पकडून आणून विकायचे आहेत.
हं, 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 हं,
मग भिगवणचा मासा जर तुम्हाला इथं 100 रुपयाने मिळतोय, तर आपल्याला भिगवणच्या माशाला खाद्य, त्याला आईबाप कोण नाही, त्याला बीज टाकायचं नाही, त्याला खाद्य नाही टाकायचं, त्याला पाण्याचं मेंटेनन्स नाही.
हं, हं,
आपल्याला बघा इथं दोन मोटरी आहेत, प्रत्येक वेळी पाणी चेंज करायला लागतंय, औषधं टाकायला लागत आहेत.
हं, हं, हं,
मासा मेला तर माशाला कलर वगैरे येतो, रोगराई येते, तेव्हा औषधं टाकायला लागतात.
हं, हं, हं.
खर्च जास्त आहे याला. परत इथं रोज तुम्हाला राहायलाच पाहिजे, कारण चोरीचं प्रमाण जास्त आहे, त्यामुळे तुम्हाला राहणं गरजेचंच आहे शेततळ्यावरती.
तुम्ही सांगता की चोरीचं प्रमाण जास्त आहे. मला सांगा की तुम्ही हे संपूर्ण नियोजन करताना सुरक्षेच्या दृष्टीनं काय काय नियोजन केलेलं होतं?
हां. चोरी एवढं काय आपल्याला हे नव्हतं की गाव अशाप्रमाणे मी म्हणजे तार कंपाऊंड केली तर चोरीचं आता त्यावेळी नियोजन नव्हतं केलं काहीच, त्यामुळं ते भरपूर हे झालं.
हं, हं. मग तुम्हाला काय वाटतंय, एखाद्याला जर नियोजन करायचं असेल शेततळ्याचं तर त्यांना कसं केलं पाहिजे आणि कोणती चूक करू नये त्यामध्ये?
एखाद्याला जर हा धंदा करायचा असेल तर 2 ते 3 तलाव त्यांनी करणे गरजेचंच आहे आणि तिथं राहणं गरजेचं आहे, किंवा 2-3 कुत्रे किंवा कॅमेरा, 3-4 ठिकाणी कॅमेरा लावणे गरजेचे आहे.
हं, हं,
तरच चोरी, इरुळे, बगळे ह्या तिघांपासून जर तुम्ही मासे वाचवले तर तुम्ही ह्याच्यामध्ये कमवू शकता.
हं, हं, हं,
आणि रेट, हे 4 गोष्टी तुम्हाला पाहिजेत.
हं.
आणि स्वतः विक्री केली पाहिजे.
जाळीची उंची किती ठेवण्यात आलेली?
हे 6, 4, 5 फुटाची जाळी,
5 फुटाची. आणि वरून नेट.
वरून नेट आहे. नेटला पण एक 7-8 हजार रुपये खर्च आला, कारण इथं माणसं भेटत नाहीत, बाहेरून बाहेरून कुठून पण माणसं बघून नेट लावावं लागते.
हं, हं. तुम्ही व्यवसायात उतरला, पण तुम्ही एकावर निर्भर न राहता बाकीचे पण ऑप्शन तयार करून ठेवलेले आहेत.
हा,
आपण बघतो की एकाच व्यवसायावर ठाम राहिलं तर त्यामध्ये आपल्याला प्रगती होताना पण दिसते, पण एका व्यवसायावर जर आपण ठाम राहिलं तर तिथे आपल्याला लॉस पण होताना दिसतो. तुम्ही काय सांगाल, तुम्ही जो ऑप्शन तयार करून ठेवलेला आहे त्याचा तुम्हाला आता किती फायदा मिळतोय?
बरोबर. ऑप्शन केल्यामुळे काय झालं, हा जरी माझा लॉस झाला असला तरी मी दुसऱ्या धंद्यातून त्याच वर्षी मी पैसे रिटर्न केले.
हं,
पण जर तुमच्याकडे ऑप्शन नसेल तर तुम्ही तुमचं वर्ष पण जात आहे वाया, तुमचे पैसे पण जात आहे, तुमची मेहनत पण जाते, तिन्ही गोष्टी तुमच्या जातात.
हं, हं. मला सांगा की व्यवसाय तुम्ही उतरल्यानंतर पहिल्यांदा ज्यावेळेस व्यवसाय सुरू केला ना, तो कोणता केलेला?
सिम कार्डचा केलता
मग त्यावेळेस तो कुठे केलेला? मुंबईत.
मुंबईमध्ये.
मग तिथे तुम्ही जर बघत असाल, आपल्याला लोक नावं ठेवतात, म्हणजे चार लोक जी म्हणतो आपण ते नावं ठेवतात. मग तुम्ही त्या सिच्युएशनला कसं हँडल केलं आणि ज्यावेळेस तुमच्या घरी समजलं की असा असा सिम कार्ड तो विकतोय मुंबईमध्ये, तर त्यावेळेसची काय परिस्थिती होती?
माझं कसं आहे माहिती आहे, आता माझ्या घरचे वडील माझे PSI होते ट्रॉम्बेला.
हं,
तर मी एक सिम कार्ड विकत विकत मी भरती पण ट्राय करत होतो.
हं,
जवळपास आर्मीच्या 3 भरती केल्या आणि पोलीसच्या 2-3 भरती केल्या.
हं,
पण त्यावेळेस वर्षानुवर्ष म्हणजे भरती लवकर येत नव्हती, त्यामुळं मग वेळ वाया जात होता.
हं, हं,
आणि सिम कार्डमधून जे पैसे येत होते तर ते हे माझं म्हणजे घर वगैरे म्हणजे त्याच्यावरती हे होत होतं, माझा खर्च वगैरे निघत होता.
हं, हं,
पण आणि नंतर कंपन्या बंद झाल्या, त्यामुळे ते बंद करायला लागलं.
हं,
आणि त्याच्यानंतर मग मी जॉब शोधला.
हं,
जॉबमध्ये पण मला 40 एक हजार पगार होता बजाज फायनान्समध्ये.
हं, हं,
पण ते कोरोनापासून 2 वर्ष तर बंद झालं जॉब. मग ते मी बिझनेस शोधत होतो, आता ग्रामीण भागात काय झालं. आणि हा मत्स्य व्यवसाय असा व्यवसाय आहे की तो लाईफ टाईम आहे. फक्त रेटमुळं आपण मागे आहे तिथे.
हं,
जर आपल्याला रेट व्यवस्थित भेटला तर मी आज पण करू शकतो.
हं. मग आजूबाजूचे जे लोक होते ते काय म्हणत होते त्यावेळेस पहिल्यांदा व्यवसाय केला तुम्ही सिम कार्ड?
सिम कार्ड विकताना मला काय वाटत नव्हतं. जर बाहेरून परप्रांतीय इथे येऊन जर एवढे धंदा पाणी करतात, त्यांची लोक काय बघत नाहीत, तर आपण का लाजायचं?
हं, हं, हं,
आपण पण मागे नाही ना.
हं,
आज जर आपलं त्या पैशातून पोट जर चालत असेल तर लाजायला काय आहे त्यात?
हं. मग तुम्ही तुम्ही ज्यावेळेस नोकरी करत होता त्यावेळेस तुम्हाला साधारण पगार किती होता?
मराठी माणसांनी लाजलं नाही पाहिजे. नोकरी करत होतो, 40,000 पगार होता मला.
40,000 पगार होता. मग तुम्ही तेव्हा सिम कार्डचा व्यवसाय वगैरे सुरुवात केली, त्यावेळेस तुम्हाला किती मिळत होता?
हां. सिम कार्डमध्ये मला 15 ते 20 हजार भेटत होते 2014-12, 2000.
मग तुम्ही एवढ्या ह्याच्यात कसं सगळं मॅनेज करत होता आणि व्यवसायामध्ये आपल्याला काय काय सुख मिळतं?
व्यवसायामध्ये आपल्याला वेळ मिळतो आणि कमी टाइम असतं. आता जरी तुम्ही मासे जरी समजा भिगवणचे मासे घेतले तुम्ही 50 रुपये किलोने, तेच तुम्ही 100 रुपयाने विकले तर समजा 10 किलो जरी दिवसाचे गेले तर 500 रुपये तुम्हाला बिना इन्व्हेस्टमेंट करून मिळत आहेत ना.
हं, हं, हं,
मग हे शेततळ मासे व्यवसाय करायची गरजच नाही. पण जर तुम्हाला 250-300 रुपये, आज मुंबईला चिलापी माशाला 300-250 रुपये किलो जिवंत माशाला रेट आहे.
हं,
तिथे जर हा व्यवसाय केला पुण्यात, जिथे जिथे जर रेट 200-250 रुपये किलो आहे त्या ठिकाणी जर हा मत्स्य व्यवसाय जर केला तर खूप नफा आहे.
हं, हं. मग होलसेल रेटमध्ये आपल्याला परवडत नाही.
हा अशा 80 ते 100 रुपये जरी किमान खर्च आला तरी आपल्याला 150 रुपये भेटत आहेत.
हां. होलसेल विक्रीमध्ये परवडतो का?
आणि मुंबई शहरात कसं आहे, कस्टमर जास्त आहेत शहरात, मुंबईत म्हणजे खाणारे जास्त आहेत, त्यामुळे तुमचा माल पण लगेच विकला जाऊ शकतो.
हं. होलसेल विक्रीमध्ये फायदा आहे का?
नाही, 50 रुपये किलो एका टनाचे 50,000 रुपये झाले. आता त्याचा खर्च किती येतोय त्याच्यावर पण डिपेंड आहे.
म्हणजे स्वतः बसून सगळं केलं पाहिजे.
हा, स्वतः बसूनच विकला पाहिजे. कारण तुम्ही जरी एखादा माणूस इथं ह्याला ठेवला वॉचमॅन, तरी त्याला तुम्हाला 7-8 हजार रुपये पगार महिना देणं आहे.
हं, हं.
मग 8 महिन्याचे तरी 80,000 रुपये जर त्याला दिलं तर 50,000त काय राहिलं?
आता तुम्ही ज्यावेळेस सुरुवात केलेली त्यावेळेस भरपूर मोटिवेशन तुम्हाला मिळालं असेल, सुरुवात केली त्यावेळेस. तिथून आतापर्यंत काय प्रवासामध्ये काय काय झालं तुमच्या आणि आता तुमचा अनुभव काय काय व्यवसायामध्ये शेततळ्याचा?
आता तर मला वाटतंय की मत्स्य व्यवसाय केला तर ना घरापाशीच करा.
हं,
असं रानात वगैरे जे करतायत त्यांना चोरीचा धोका आहे आणि मासा थोडा थोडा चोरी होतो, असा एकदम कोण नेणार नाही.
हं, हं, हं,
आणि ते मला तर नुकसानच वाटतंय हे.
हं,
त्याच्यामध्ये काय म्हणजे फायदा वाटतच नाही मला त्याच्यामध्ये.
हं, हं,
कारण स्वतः जर विकला तरच तुमचे डबलला डबल पैसे येत आहेत.
हं.
50 रुपयाने दिला तर काय राहिलं?
शेवटी तरुणांना काय सल्ला असेल व्यवसायासंदर्भात?
तरुणांना तेच आहे की बाजारपेठ बघा, आजूबाजूला मार्केट रेट पहिले ठरवा आणि थोडं थोडं पाऊल टाका.
हं, हं,
आज मी 4 लाख टाकले, माझ्याकडे भांडवल होतं म्हणून.
हं.
जर मी कर्ज काढून केलं असतं तर रस्त्यावर याची वेळ आली असती माझ्यावर. तरुणांना मी हेच सांगेन की थोडं थोडं भांडवल टाकूनच तुम्ही व्यवसाय वाढवा. 2-3 वर्ष जाऊ द्या, 5 वर्ष जाऊ द्या, 5 वर्षांनी मोठा करा. काय आयुष्य आहे भरपूर आपल्याकडं, पण एकदा 10 लाख 15 लाख वाना फसू नका कुठं.
मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ खूप माहिती, आपण पूर्ण व्हिडिओ जर बघितला त्यामध्ये खूप आपल्याला माहिती मिळाली आणि जी शेततळ्याची जी सत्य परिस्थिती असते ती दादाने आपल्यासमोर आणली. मला आशा आहे की तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडला असेल. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जे व्यवसायामध्ये नवीन उतरणार असतील किंवा ते आधीपासून असतील त्यांना तुम्ही नक्की शेअर करा. दादा, खूप खूप धन्यवाद तुम्ही संपूर्ण माहिती दिल्याबद्दल. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.